नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. आजच्या या खास एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत एका अशा शक्तिशाली तंत्रज्ञानाबद्दल ज्याला जगातील सर्वात मोठी क्रांती म्हटलं जात आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता AI. AI ही केवळ मशीन्सची बुद्धिमत्ता नाही, तर हे एक सामाजिक आर्थिक परिवर्तन आहे. विचार करा, एका अंदाजानुसार 2030 पर्यंत जागतिक अर्थव्यवस्थेत AI तब्बल 15 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान देईल. पण हे AI नक्की काम कसं करतं? ते आपल्या स्मार्टफोन पासून ते हॉस्पिटल्स पर्यंत, शेतीपासून ते कारखान्यांपर्यंत कसं पसरलंय? भारतात AI ची भूमिका काय आहे? जगात काय चाललंय? आणि सर्वात महत्वाचं, तुमच्या आणि माझ्या दैनंदिन जीवनात AI काय बदल घडवणार आहे? याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. AI च्या या रोमांचक सफरमध्ये सामील व्हा. तर मित्रांनो, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सोप्या भाषेत मानवी बुद्धिमत्तेची नक्कल करणारी मशीन्स. पण हे केवळ कोडिंग नाही, तर प्रचंड डेटा माहिती, शक्तिशाली अल्गोरिदम आणि अनुभवातून सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. याचे काही मुख्य प्रकार समजून घेऊ. मशीन लर्निंग. जसं आपण अनुभवातून शिकतो तसं मशीन डेटामधून शिकतो. तुम्ही युट्यूबवर व्हिडिओ बघता, ते शिकता आणि तुम्हाला तसलेचे व्हिडिओ सुचवता. हे मशीन लर्निंग आहे. न्यूरल नेटवर्क्स हे मानवी मेंदूतील न्यूरॉन्सच्या जाल्यासारखे काम करतात, ज्यामुळे मशीनला क्लिष्ट गोष्टी समजायला मदत होते. डीप लर्निंग हा न्यूरल नेटवर्क्सचाच प्रगत भाग. फोटोत माणसांना ओळखणं, आवाज ओळखणं हे डीप लर्निंगमुळे शक्य होतं. जनरेटिव्ह AI हा सध्याचा हॉट टॉपिक. ChatGPT सारखे चॅटबॉट्स जे तुमच्याशी बोलू शकतात किंवा डॅली सारखे प्लॅटफॉर्म जे तुमच्या कल्पनेनुसार चित्रण काढू शकतात, हे जनरेटिव्ह AI चे उदाहरण आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एका रिपोर्टनुसार भारतातील जवळपास 80% लोक कतनकत रोज AI वापरतात. कसन? गुगल मॅप्सवरचा सर्वात जलद रस्ता, स्पेलिंग चेक, स्मार्टफोनचा फेस अनलॉक, हे सगळं AIच आहे. हे झालं नॅरो AI, जे एक विशिष्ट काम करतं. पण भविष्यात आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स AGI येईल का, जे माणसासारखं काहीही करू शकेल? हा एक मोठा प्रश्न आहे. AI चा प्रभाव सर्वव्यापी असणार आहे. चला काही महत्वाची क्षेत्रं सविस्तर पाहूया.
शिक्षण. शिक्षण हे AI च्या क्रांतीचे एक महत्वाचे केंद्र बनेल. वैयक्तिक शिक्षण. विचार करा, प्रत्येक मुलासाठी त्याच्या स्वतःच्या AI tutor, जो त्याच्या समजण्याच्या गतीनुसार शिकवेल. भारत ते दूर IIT मद्रासच्या वाणी सारखा प्रोजेक्ट AI वापरून मुलांना त्यांच्या मातृभाषेत, म्हणजे उदा. मराठी किंवा तमिळ, विज्ञान, गणित शिकवण्यास मदत करू शकतो. शिक्षकांसाठी मदत. AI शिक्षकांना पेपर तपासणे, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल बनवणे यात मदत करेल, ज्यामुळे शिक्षक प्रत्यक्ष शिकवण्यावर जास्त लक्ष देऊ शकतील. आरोग्य सेवा. AI भारताच्या आरोग्य सेवेसाठी संजीवनी ठरू शकतात. रोगनिदान. AI algorithm X-ray, CT scan पाहून डॉक्टरपेक्षा लवकर आणि अचूकपणे कॅन्सर, डोळ्यांचे आजार, हृदयरोग ओळखू शकेल. सर्जिकल रोबोट्स. अमेरिकेतील डा विंची रोबोट आता भारतातील अपोलोसारख्या मोठ्या हॉस्पिटल्समध्येही वापरले जात आहेत. हे शस्त्रक्रिया अधिक अचूक आणि कमी वेदनादायी बनवतात. मानसिक आरोग्य. तुमचा आवाज ऐकून AI depression किंवा तणाव ओळखू शकेल. यावर स्टॅनफोर्ड सारख्या ठिकाणी संशोधन सुरू आहे. औषध निर्मिती. AI नवीन औषधं शोधण्याची प्रक्रिया खूप वेगवान करू शकतात. सावधानता. AI कितीही प्रगत झालं तरी ते डॉक्टरची जागा घेऊ शकत नाही. उद्योग आणि रोजगार. AI मुळे उद्योग जगतात मोठे बदल होतील, ज्यामुळे नोकऱ्यांवर परिणाम होत आहे. ऑटोमेशन. कारखान्यामध्ये धोकादायक, किचकट कामं AI robots करतील. नवीन संधी. AI developer, data scientist, AI ethicist, robot maintenance अशा नवीन भूमिका तयार होतील. शेती हा भारताचा आत्मा आहे आणि AI त्याला नवं बळ देऊ शकतं. स्मार्ट शेती. AI drone आणि सेन्सर शेतीचे विश्लेषण करून सांगतील कधी, कुठे आणि किती पाणी, खत किंवा कीटकनाशक वापरायचे. यामुळे खर्च वाचेल आणि उत्पादन वाढेल. बाजारभाव. ई-नॅम सारखे डिजिटल प्लॅटफॉर्म AI वापरून शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला सर्वोत्तम भाव कुठे मिळेल हे सांगू शकतात. आपलं रोजचं जीवनही AI शिवाय अपूर्ण वाटेल. स्मार्ट होम्स. तुमचं घर तुमच्या सवयी शिकेल, गरजेनुसार लाईट, तापमान ऍडजस्ट करेल. तुम्ही ऑफिसमध्ये असताना घराची सुरक्षा सांभाळेल. Smart assistants. Alexa, Google Assistant अधिक हुशार होते. फक्त आज्ञा पाळणार नाहीत, तर तुमच्या गरजा ओळखून मदत करतील. अलेक्सा, बिल भर म्हटल्यावर काम होईल. मनोरंजन. नेटफ्लिक्स, स्पॉटीफाय तुमच्या आवडीनुसार चित्रपट, गाणी सुचवतात. भविष्यात AI तुमच्यासाठी खास कंटेंट तयारही करू शकेल. स्वयंचालित गाड्या. अजून वेळ आहे, पण भविष्यात या गाड्या प्रवास सुरक्षित आणि आरामदायी बनवतील.
सुरक्षा आणि शासन. देशाची सुरक्षा आणि सरकारी कामकाज सुधारण्यात AI मोठी भूमिका बजावते. सुरक्षित शहर. AI powered कॅमेरे गुन्हेगारी रोखायला आणि वाहतूक नियंत्रणाला मदत करतील. आपत्कालीन प्रतिसाद. केरळच्या पुरात AI ड्रोन्सनी हजारो लोकांना शोधण्यात आणि वाचवण्यात मदत केली. न्याय व्यवस्था. AI प्रलंबित कोर्ट केसेसचे विश्लेषण करून न्यायाधीशांना लवकर निर्णय घ्यायला मदत करू शकते, ज्यामुळे निकाल 30% जलद लागण्याचा अंदाज आहे. भारत वर्सेस जग, AI super power शर्यत. जागतिक AI शर्यतीत भारताचं स्थान काय आहे? भारताची ताकद आपली प्रचंड तरुण आणि टॅलेंटेड लोकसंख्या, जगातील सर्वात स्वस्त डेटा आणि 1500हून अधिक AI startups. कमजोरी. अमेरिका आणि चीनच्या तुलनेत आपलं संशोधन आणि विकास यावरील खर्च अजूनही कमी आहे. आव्हानं आणि नैतिक विचार. मित्रांनो, AI क्रांती रोमांचक असली तरी काही मोठ्या प्रश्नांना आणि आव्हानांना सामोरं जावंच लागेल. नोकऱ्या जाणार की बदलणार? आपल्याला नवीन कौशल्ये शिकावी लागतील. आपला डेटा किती सुरक्षित? प्रायव्हसी कशी जपायची? AI निर्णय घेताना भेदभाव करेल का? बायस कसा टाळायचा? AIच्या निर्णयामागे कोण जबाबदार? AIचा गैरवापर, शस्त्रांपात ठेवणे कसा थांबवायचा? माणूस विरुद्ध मशीन, अंतिम नियंत्रण कोणाकडे असावा? यासाठी मजबूत कायदे, नैतिक नियम आणि जागतिक सहमती आवश्यक आहे. तर मित्रांनो, AI ही येणाऱ्या काळातील सर्वात मोठी क्रांती आहे. ही एक संधी आहे आणि एक जबाबदारी सुद्धा. भारत या क्रांतीमध्ये फक्त सहभागी नाही, तर जगाचे नेतृत्व करू शकतो, नैतिकता, नाविन्य आणि समावेशन या मूल्यांसह. ही क्रांती आपल्या दारापर्यंत आली आहे. आता प्रश्न हा आहे की तुम्ही AIच्या प्रवासात काय योगदान देणार आहात? जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.